मुंबईसह महापालिकेच्या संदर्भात भाजपकडून सातत्यानं चाचपणी. येत्या मंगळवारी मुंबई भाजपकडून विजयी संकल्प मेळाव्याचं आयोजन. मुख्यमंत्री फडणवीसांच्या उपस्थितीत मुंबई भाजपची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. मातोश्रीवर ठाकरेंच्या शिवसेनेच्या मुंबईतल्या आमदार आणि खासदारांची आज बैठक. मनसेसोबतच्या संभाव्य युतीवर चर्चा होण्याची शक्यता. शरद पवारांची राष्ट्रवादीही नाशिकमध्ये मोर्चा काढणार. 15 सप्टेंबरला शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सरकारविरुद्ध आक्रोश मोर्चा काढणार. आमदार रोहित पवारांनी मोर्चाची माहिती दिली. नाशिकमध्ये आज मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेचा संयुक्त जनाक्रोश मोर्चा. नागरी समस्यांना वाचा फोडण्यासाठी शिवसैनिक आणि मनसैनिक रस्त्यावर उतरणार. नाशिक महानगरपालिकेतील भ्रष्टाचारामुळे शहर बकाल. मुख्यमंत्र्यांनी विरोधी पक्षाच्या नेत्यांसह एकदा नाशिक फिरावं, राऊतांचा मुख्यमंत्र्यांवर निशाणा. दरम्यान भ्रष्टाचाराविरोधात पुण्यासह इतर शहरातही मोर्चे काढू, राऊतांचं वक्तव्य. रायगडमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा धक्का. नागेंद्र राठोड यांनी दक्षिण रायगड जिल्हा संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिला. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना उद्देशून पत्र लिहिलं. लाडकी बहीण योजनेविरोधातली याचिका फेटाळून लावा, राज्य सरकारची नागपूर खंडपीठाकडे मागणी. वित्तीय तूट 2.69% असल्याचं सरकारचं प्रतिज्ञापत्र. याचिका दिशाभूल करणारी, याचिकाकर्त्याला दंड ठोठवा, सरकारची भूमिका. सोलापूरच्या कुर्डू गावातील मुरुम उपसा बेकायदेशीरच, गावकऱ्यांनी अहवाल फेटाळला. 2026 पर्यंत उत्खननाला परवानगी असल्याचा दावा. अहवालातला ठपका कुर्डू ग्रामस्थांनी फेटाळला. ग्रामस्थांकडे आलेल्या पत्रानुसार या कामाला 2026 पर्यंत मुदतवाढ मिळाल्याचा ग्रामस्थांचा दावा. मुरुम उपसा बेकायदेशीर नाही, ग्रामस्थांचं मत. सोलापुरातील कुर्डू गावकऱ्यांकडून आज बंदची हाक. कुर्डू गावाची तुलना बीडच्या प्रकरणाशी करून गावाची बदनामी केल्याच्या निषेधार्थ आज कुर्डू बंदची हाक. कारवाईवेळी अजित पवारांना आपणच थेट कॉल केला. खासदार धैर्यशील मोहिते पाटलांनी कॉन्फरन्स कॉल केल्याची माहिती चुकीची. कुर्डू मुरुम उपसा प्रकरणावर बाबा जगताप यांचा खुलासा. पैसे देऊन माझ्याविरुद्ध सोशल मीडियावर सुनियोजित मोहीम, सुनियोजित राजकीय मोहिमेचा मी बळी ठरलो, केंद्रीय मंत्री नितीन गडकरींचा खळबळजनक आरोप. इथेनॉल मिश्रित पेट्रोलबाबत गडकरींना कार्यक्रमात प्रश्न विचारला होता. मराठा समाजातील नेत्यांना भुजबळांचं आव्हान. 10% मराठा आरक्षण, EWS आरक्षण रद्द करायचं का? मराठा समाजाला वेगळं आरक्षण मिळूनही ओबीसीत समावेशाचा आग्रह का? भुजबळांचे सवाल. धाराशिवमध्ये कुणबी प्रमाणपत्र वाटपाबाबत प्रशिक्षण पूर्ण, लवकरच प्रमाणपत्र वाटप करणार. प्रमाणपत्राच्या कागदपत्रांची 3 स्तरीय पडताळणी होणार. ओमराजे निंबाळकरांविरोधात कॅम्पेनिंगची जोरदार चर्चा. धन्यवाद खासदार ओम, आम्हाला कळलं असं हे कॅम्पेन. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत महाराष्ट्रातील 5 खासदारांचं मत फुटल्याचा श्रीकांत शिंदेंनी दावा केला होता. त्या पार्श्वभूमीवर हे कॅम्पेन लक्ष वेधून घेत आहे.
मराठा आरक्षणाच्या जीआर विरोधात obc mukti morcha ची नागपूर खंडपीठात धाव. हा जीआर ओबीसींच्या विरोधात जाणार आहे असं म्हणत निषेध व्यक्त केला. धाराशिवच्या नळदुर्ग शहरामध्ये ईद ए मिलादच्या निमित्तानं काढण्यात आलेल्या मिरवणुकीत औरंगजेबाच्या नावाची घोषणा. संबंधितावर कारवाई करण्यासाठी हिंदू समाज आक्रमक. नळदुर्ग शहर बंद ठेवून शहरातून मूक मोर्चा काढला. अहमदनगर रेल्वे स्टेशनचं नाव बदलण्यासंदर्भात महाराष्ट्र शासनाचं राजपत्र जारी. अहमदनगर रेल्वे स्थानकाचं नाव आता अहिल्यानगर रेल्वे स्थानक. जिल्ह्याच्या नामांतरानंतर आता रेल्वे स्थानकाच्याही नावात बदल. राज्यातील बस प्रवास स्वस्त होण्याची शक्यता. टोलमध्ये सवलत देण्यासाठी नवं धोरण तयार करणार, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची माहिती. कोल्हापुरातील माधुरी हत्तीण प्रकरणी आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. माधुरी हत्तीणीला वंतारामध्ये पाठवणारा न्यायालयाचा आदेश बदलण्यात यावा, राज्य सरकारकडून अर्ज. राज्यात रविवारपासून पुन्हा मुसळधार पावसाचा अंदाज. पुढील 2 आठवडे पावसाची नोंद सरासरीपेक्षा जास्त राहण्याची शक्यता.